महात्म्य सांगतात. जगद्गुरु तुकोबाराय पहिला शब्द वापरतात आलिंगन. पहिला शब्द काय वापरतात? आलिंगन घडे. आलिंगन म्हणजे काय हो? तर आपण फार दिवसांनी भेटल्याच्या नंतर काय करतो एकमेकांना? जर वारकरी असेल तर प्रथमतः चरणाला स्पर्श करणार. श्री संताची माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. एखादा जर वारकरी असेल, वैष्णव असेल तर प्रथमतः वारकरी बाबाच्या चरणाला लागणार, दर्शन घेणार आणि दर्शन घेऊन झाल्याच्या नंतर आलिंगन देणार. जसं की मला मगाशी आल्या आल्या घोडे बाबांनी असं कवटाळलं आहे की नाही, तसं काय करणार, आलिंगन देणार. आपल्या भाषेमध्ये सांगू, मिठी मारणं म्हणजे आपल्या भाषेमध्ये महिला मंडळ एखादी फार जुनी मैत्रीण लहानपणीची, जिच्यासोबत भांड्या कुंड्याचा डाव मांडला होता, संसाराची तालीम रंगवली होती, आणि ती मैत्रीण चौथी पाचवीतील मैत्रीण लग्न झाल्याच्या नंतर आपलं पोरग चौथी पाचवीला गेल्याच्या नंतर भेटल्यावर कशा एकमेकाला भेटतात, तसं भेटणं त्याला म्हणायचं आलिंगन. विठ्ठल विठ्ठल, त्याला काय म्हणायचं? आलिंगन. मग ते आलिंगन घडे. एकदा की आलिंगन घडलं, पण कोणाला? संतांना. लक्षपूर्वक ऐका. मग एकदा आलिंगन मध्ये मध्ये बोलू नका बाबा, मला थोडं डिस्टर्ब होतं मग, नाही का? कारण कसं असतं माहितीये की बुद्धीला प्रेशर द्यायचं असतो, सगळं वातावरण अनुकूल तयार करायचं, नंतर बोलायला सुरुवात करायची असते. आणि त्याच्यात मध्येच म्हटलं की वाढवून कमी कर, मग त्याच्यात नाही जमत.
बर.
हो, ते आपलं फक्त मध्ये रेडिओ सारखं वाजवताना फक्त त्याला तेवढं बंद कर, बाकी ओके सगळं तुझं सिस्टीम. विठाला विठाला. काय सांगणार होतो? एकदा की आलिंगन संतांना घडलं तर काय होतं? मोक्ष सायुज्यता, सायुज्यता मोक्षाची प्राप्ती होते. मग तुमच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल, आलिंगन कोणत्या प्रकारचं द्यायचं? आलिंगनामध्ये प्रकार पडतात तीन. किती प्रकार पडतात? बोला बोला, पाठीमागे ए वरती बसलेले मोबाईल पाहणारे, किती प्रकार पडतात? शाळेत जातो का तू? मधला मोबाईल वाला तूच तूच इकडे तिकडे बघतो, इकडे बघ, ते मोबाईल ठेवून दे खिशात. तुम्ही नका मागं वळून पाहू, तुमचा माझ्यावर भरोसा नाही काय? सोनू तुझा माझ्यावर भरोसा तसं व्हायला नको. तुम्ही माझ्याकडे लक्ष द्या. पहा, आलिंगन आहेत तीन प्रकारचे. किती प्रकारचे आलिंगन आहेत? आता पहिलं आलिंगन ऐका. पहिलं आलिंगन जीवाचं जीवाला आलिंगन. पहिलं आलिंगन काय सांगितलं मी कधी विचारू शकतो बरं, तीन आलिंगन लक्षात ठेवायचं. पहिलं आलिंगन सांगितलं जीवाचं जीवाला आलिंगन, दुसरं आलिंगन सांगितलं जीवाचं शिवाला आलिंगन, आणि तिसरं आलिंगन सांगितलं जीवाचं संतांना आलिंगन. आता सांगा पहिलं आलिंगन कोणतं?
जीवाचं जीवाला, जीवाचं जीवाला.
हा, सरपंच साहेबांनी बरोबर सांगितलं. आता हे जे मध्ये खांबरवलेले आहेत ना त्याच्या पुढचे सोडून पाठीमागच्यांनी बोलायचं बरं का. पहिलं आलिंगन सांगितलं जीवाचं जीवाला आलिंगन. आता मागचे मंडळी दुसरं आलिंगन कोणतं सांगितलं? हा, ज्ञानीचे भक्त असे चक्षु श्रोते असले गेले असं जर ऐकायला बरं वाटतं. ताईंनी सांगितलं जीवाचं शिवाला आलिंगन. आता खायच्या मधले विकासदादाचे ह्या बाजूचे सांगायचं. तिसरं आलिंगन कोणतं सांगितलं? क्या बात आहे, वाजवा या मैदान मंडळी करता टाळ्या. असे श्रोते असावे लागतात. आणि खरंच या हिवरे पठार गावाला मानावं लागेल, इतक्या दुर्मिळ जरी भागात आपण राहत असलो माझ्या सहित तरी सुद्धा आपल्या मंडळीत ह्या बाबतीत खूप हुशार आहे. परमार्थ पिकतो तो खरा आपल्याकडे पिकतो आणि विकायला आम्ही खाली जातो. विठ्ठला हो, कारण हे गरजेचं आहे आहे हो. आपण एक वाक्य बोलू साहेब, ऐका. आयुष्यामध्ये आपण संपत्ती कितीही कमवू शकतो, आयुष्यामध्ये आपण संपत्ती कितीही कमवू शकतो, परंतु कमवलेली संपत्ती टिकवण्याकरता अशी संतती घडवावी लागते, तेव्हा ती संत संपत्ती टिकते. यावर तुमचं मत काय? नुसत्या माना हलू नका, पटलं तर टाळ्या वाजवा, हात मोकळे करा. परत एकदा ऐका, आपण आयुष्यामध्ये कितीही संपत्ती कमवू शकतो, कितीही धन दौलत, कितीही बंगले बांधू शकतो, कितीही जागा विकत घेऊ शकतो एकर मध्ये, ऐका, कितीही संपत्ती कमवू शकतो, पण कमवलेली संपत्ती टिकवण्याकरता किंबहुना कमवलेली संपत्ती व्यवस्थितरित्या राखण्याकरता पुत्र संततीला योग्य संस्कार घडवण्याची गरज आहे. यावर तुमचं मत काय? आणि ती संतती आपल्या या भागामध्ये घडते, म्हणून आपला भाग हरिभजनी ढवळीले जग गेला लाग कळी काळाचा. कुणी हो, आपल्या बाबांनी हे पेरलंय सगळं आपल्या करता. आपले गुरुवारी कोंडाजी बाबा डेरे असतील, हे भारबळ मंडळी, सगळे सगळ्या मंडळींनी हे पेरलंय आणि त्यांनी लहानपणापासून पेरलंय, म्हणून आज ते आता उगवायला लागले. आता लोक म्हणतात तरुण पिढी थोडी बिघडली, पण आता खरी तरुण पिढीला विज्ञानासोबत अध्यात्माची गरज वाटायला लागली. याचं कारण असं आहे, शास्त्रज्ञांनी फार शोध लावले, हार्ट अटॅक कसा येतो इथपासून शोध लावले, किंबहुना हार्ट अटॅक वरती काय उपयोग आहे, किंबहुना काय उपाय आहे हे सुद्धा शास्त्रज्ञांनी शोधलं. ते शास्त्रज्ञांनी शोधत असताना त्यांनी माझ्या ज्ञानेश्वरी मध्ये पाहिलं, माझ्या जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथ्यामध्ये पाहिलं. किंबहुना आपण ज्यावेळेस भजन होतं, म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय काही वेडे नव्हते, लोक त्यांना वेड म्हणतात, वेडा तुका बोलतात, म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय वेडे नव्हते, सावकारकी घरी होती. हो हो, तुमच्या माझ्यासाठी ती सावकारकी बुडवली, खतावण्या पाण्यामध्ये बुडवल्या इंद्रायणीच्या. ते फक्त तुमच्या माझ्यासाठी. लक्षपूर्वक ऐका जगद्गुरु तुकोबारायांचं वाक्य आहे, लागोन या पाया विनवितो. पुढे काय सांगितलं? करा टाळी बोला मुखे नाम. हो, हाताने काय करायला सांगितले?
ज्यावेळेस आपण टाळी वाजवतो त्यावेळेस आपले छोटे छोटे जे स्नायू आहेत ना, यांचे रक्त, ह्या रक्तवाहिन्या आहेत आतमध्ये, या स्नायूंच्या माध्यमातून, या छोट्या छोट्या तंतूंच्या माध्यमातून आपल्या पूर्ण शरीराचं सर्क्युलेशन व्यवस्थितरित्या होतं. किंबहुना टाळी जर वाजली तर आपल्या पूर्ण ज्या धमन्या आहेत त्याच्यामध्ये रक्त सळसळतं, किंबहुना जे थांबलेलं रक्त आहे ना ते धावायला सुरुवात होते. ही टाळीची किंमत आहे, ही टाळीची ताकद आहे. आणि विठ्ठल म्हणताना ठल ठल असला की कंपन हृदयामध्ये तयार होतात आणि असलेल्या आपल्या शरीरामध्ये असलेल्या रक्ताच्या गाठी त्या रक्ताभिसरण व्हायला सुरुवात होते आणि रक्त पातळ व्हायला सुरुवात होते. ही विठ्ठल मंत्राची ताकद आहे.
लागोनी पाया विनवितो तुम्हाला, लागोनी पाया विनवितो तुम्हाला, लागोनी पाया, लागोनी पाया.
विनवितो तुम्हाला लागोनिया पाया, लागोनिया पाया, विनवितो तुम्हाला लागोनिया पाया.
करे टाळी बोला मुखे नाम, करे टाळी बोला मुखे नाम, विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. लागोनिया पाया विनवितो तुम्हाला लागोनिया पाया. काय सांगितलं? करा टाळी बोला मुखे नाम, हो विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा. म्हणून कीर्तन ज्यावेळेस चालू असेल, विठ्ठल विठ्ठल भजन होईल त्यावेळेस काय करायचं आपण? हाताने टाळी वाजवायची आणि मुखाला मुखानं भगवंताचं भजन घ्यायचं. आणि ती टाळी मी एकदा सर्वांकरता पुन्हा एकदा वाजवायला सांगतो. काय जोरात टाळी वाजवली तुम्ही. असं मी सांगत होतो, ह्या महिला मंडळींना आपल्या भागाला मानावं लागेल, कारण त्यांनी तिसरं आलिंगन सुद्धा लक्षात ठेवलं. पहिलं आलिंगन ऐका, जीवाचं जीवाला, दुसरं आलिंगन जीवाचं शिवाला, तिसरं आलिंगन जीवाचं संतांना. ते मला महाराज एक एक आलिंगन थोडं उलगडून सांगा, ठीक आहे ना? आता ऐका सगळ्यात पहिलं आलिंगन. तर थोडा आवाज कमी कर, मला वाटतं शिट्टी मारतो, थोडा आवाज कमी ठेवा, कोणता तरी मारतो एक. हॅलो, आता राहू द्या, शिट्टी मारू देऊ नका. विठ्ठला विठ्ठला.
पहिलं आलिंगन झालं त्रेतायुगामध्ये. आता पटपट चालायचं, आपल्याकडे घड्याळ पळते पण आपण पळत नाही. पहिलं आलिंगन घडलं त्रेतायुगामध्ये. कधी घडलं त्रेतायुगामध्ये? आता लक्षपूर्वक ऐका. श्रीराम प्रभू जन्माला आले. श्रीराम प्रभू जन्माला आले, लहानाचे मोठे व्हायला लागले. सगळीकडे आनंदी आनंद वातावरण आहे. आता प्रभू लहानाचे मोठे झाले होते. नाही नाही आता विवाहही झाला होता, कारण कीर्तनात सगळं पटपट होतं. विवाह सुद्धा झाला आणि एक दिवस असा उजडला, राजा दशरथ आरशाच्या समोर उभे राहिले. स्नान संध्या आटोपले. बाबा तर थोडा आवाज कमी करा, शिट्टी मारतो दादा, शिट्टी नको. हॅलो. आरशाच्या समोर उभे राहिले राजा दशरथ आणि राजा दशरथ आरशाच्या समोर उभे राहिल्याच्या नंतर लक्षात आलं, डाव्या बाजूचा एक केस पिकलाय. किती केस पिकले होते? डाव्या बाजूचा फक्त एक केस पिकलाय. समोरच्या आरशामध्ये दिसला. म्हटले आजच राजवैभवाचा त्याग आणि उद्याच श्रीराम प्रभू राजगादीवर बसणार. काय म्हटले? उद्याच श्रीराम प्रभू राजगादीवर बसणार. आता मला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या, आपले किती केस पांढरे झाल्यावरती आपण घर सोडतो? आपलं सगळं सफेद होतं, सगळं पांढरं होतं, पण आपलं काय प्रपंच पांढरा करण्याची आपल्या ताकद होत नाही. आपण देवालाही सांगतो थांब जरा, आपण त्याच्यावरती डाय करतो. डाय घेतल्यावर काय करतो? लाल कलर मारतो, लाल. तो लाल थोडा वर जातो. आपण त्याच्याही पुढचे हुशार, लाल बरोबर दिसत नाही, मग काळी लावू, आतमध्ये काळी लावतो. आता लक्षपूर्वक ऐका, वर तांबड, मध्ये काळ आणि खाली पांढरं, ही आपली अवस्था आहे. इथं लक्षामध्ये एक.